रामराव यांनी त्यांच्या प्रॉपर्टीचे मृत्यूपत्र करून ठेवलेले होते. ते मृत्यूपत्र त्यांनी रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन नोंदणीकृत केलेले होते. ज्यावेळेस मृत्यूपत्र हे नोंदणीकृत केलेले असते, त्यावेळेस कायद्याने असे गृहीत धरले जाते की असे नोंदणीकृत मृत्यूपत्र हे स्वइच्छेने, समजून उमजून आणि कोणत्याही जबरदस्तीला, फसवणुकीला, दबावाला बळी न पडता केलेले मृत्यूपत्र आहे. सहसा अशा नोंदणीकृत मृत्यूपत्रास संशयाच्या नजरेने पाहिले जात नाही. परंतु अशा मृत्यूपत्रास विरोध करणाऱ्याने कोर्टामध्ये ठोस पुराव्याच्या आधारे हे शाबित केले की हे मृत्यूपत्र बनावट आहे, जबरदस्तीने, दबावाला बळी पडून केलेले आहे, त्यातली सही व साक्षीदार हे खोटे आहेत, असे जर का सिद्ध केले तर मेहरबान कोर्टाचा अंदाज बदलू शकतो आणि असे नोंदणीकृत मृत्यूपत्रसुद्धा अवैध ठरले जाऊ शकते. कारण सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचे 21 जुलै 2025 रोजीचे असे जजमेंट आहे की ज्यावेळेस एखादे मृत्यूपत्र हे नोंदणीकृत असेल, त्यावेळेस ते मृत्यूपत्र खरे व वैध आहे असा प्राथमिक अंदाज कायद्यानुसार धरला जातो, परंतु तो अंतिम नसतो. मग यावर उपाय काय? तर यावर उपाय एकच, तो म्हणजे ज्यावेळेस आपले मृत्यूपत्र आपण करून घेतो, त्यावेळेस ते आपल्या विश्वासार्ह अशा तज्ज्ञ वकिलांच्या मार्गदर्शनाखालीच असे मृत्यूपत्र करून घ्यावेत. मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं आहे की केवळ वकिलांची एक्स्ट्रा जादा फी द्यावी लागेल, ती फी टाळण्यासाठी स्वतःहूनच काहीजणं स्वतःचं इच्छापत्र, मृत्यूपत्र स्वतःहूनच स्वतःच्या मनानेच करून घेतात, ज्याला पूर्णपणे कायद्याचा आधारच नसतो.